आज अठ्ठावीस तारीख आहे. अठ्ठावीस तारखेला आता माझी गाडी इथं खाली झाली. अं, सकाळी अकरा, आता अकरा वाजता खाली झाली. आता मी बाहेर जाणार. अं, इथून खाली झाले, भाडं वगैरे मिळाले मला. तर मी निघालो आहे न इथून निघ जाता हायवेला जाऊन ढाब्यावर थांबणार, आंघोळ वगैरे करणार, आंघोळ करून जेवणार आणि जेवण झाल्यानंतर परत पुढं मी आपलं हळूहळू रनिंग चालू माझं असणार. आता ढाब्यावर गेलो की मी. तर मित्रांनो, आता मी गाडी खाली करून आलो आहे. आता ढाब्यावर आलो आहे, एम पीत आहे. आता आंघोळ करतो. सकाळी सकाळी लवकर गाडी खाली झाली. आता आंघोळीला आंघोळ करून जेवणार आणि इथून मी आता जळगावला जाणार. ही गाडी बघा आपली. गाडी दाखवा. हा ढाब्यावरचा वेटर आहे. हात करा, हात करा. हा, हे ढाब्यावरचा वेटर आहे हा. आणि ही गाडी आपली समोर आहे. आता आंघोळ करणार, आंघोळ करणार आणि लोक. ये ढाबे का नाम क्या है? भोपाळ ढाबा. एम पीत आहे भोपाळ ढाबा. इथं ढाब्यात जेवणार आणि अं, जळगावला जाणार हळूहळू. रस्त्यात काय लोकेशन दिसलंय म्हणजे काय दा- बा- दाखवण्यासारखं असलं तर व्हिडिओ करून पाठवतो. ठंडा ठंडा लग रहा है. गार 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 गार.
आए मेरे गाड़ी दिखा रहा हूँ, लगे लगवा तो नहीं एक बार हम बताइए पगला हो गया पूरे खाली एक बोल्ट में गाड़ी लेके गया पूरी वो खाली वहाँ टूट गया तो क्या हुआ?
सही है।
पागल आदमी लगा रहे बोल और बोलेंगे यार, पैसा सा लगा के चलाओ।
लगा दिए गाड़ी यार तो तो
ये तो हमको नहीं लगा रहा, तुम्हारा पैसा भी खाना खा रहे हो।
तो ही है, तो देखो क्या क्या लटई हो। अब तुम छोटू तो भागता ही है, छोटू के चक्कर छोटू भी भगाता नहीं भगाता और फिर संग हो जाता पर हो रहा है इसकी जरा से चाचा वो आगे निकल अब भी पा रहे हैं, हम भाई आगे तो नहीं हल्ले अब निकल अब भी पा रहे हैं।
यार मो, मोटर तो मोटर मोटर नहीं, मोटर समझ के चलाओ यार, जैसे अपने चलाओगे।
भाई जैसी रोड कह रहा है समय कह रहा हो वैसे चलो, तेज कह रहा हो तेज चलो, कुछ नहीं है भाई।
हाँ नहीं बना कपड़ा भी बनाता
घर खाने गया
यार। कितनी देर है यार, दो बजे तो गाड़ी दो बजे तो गाड़ी भराई, आधी रात को भरी।
एक परसों के दिन
हाँ परसों रात को दो बजे गेट बंद करा हमने, आधा बार जितना बाहर खड़ा था वो उठाना। वो भी चल रहा था यार, सीजन चल रहा है यार उसका भी मार्केट का यार। गलती है
हम आगे निकल गए थे, हम छोटू हमसे आगे तो हम आगे पीछे आते, उनके पीछे तुम आते तुम।
भोलेनाथ भोलेनाथ के भोलेनाथ के मंदिर की पूजा था,
हाँ तुमने फोन लगा था नहीं हम चाहे थे आ गए।
ये करके आ गए तो करके बांध के रेस में गाड़ी करके धीरे धीरे फोन उठाया है। सबको का साथ में चलता मेरे मालूम निकल जाता है उसका।
अरे वो कोई भरोसा नहीं था तो साथ ले जाए वो नहीं तो बहुत।
हाँ गाड़ी नहीं बोलती हाँ खाना नहीं तुम्हारी मेरी छोरी बोलती पापा दो बार दो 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 बजे नीचे तुम्हारा कपड़ा धो रहा हूँ हैं बोले तो गंदे कपड़े हाथ धो रही। क्या बेटा पानी नहीं मिलता कभी कभी, क्या करूँ? बोलती भाभी इसको गर्म पानी डाल लेना कपड़ा नहीं होगा पानी जल्दी मार जब धुला है तो जब यार।
फायनली आता आंघोळ झालेले आहे. आता जेवायला जातोय ढाब्यावर, जेवणार आणि आता निघणार. हे बघा हा ढाबा आहे.
तो लगा जो गरम गरम दो रोटी चिपका दो आप।
आचार करून
क्या लाइव चल रहा है?
हाँ, ये ढाबे का मालिक है.
जी सर.
क्या नाम है आपका?
श्री लड्डू गोपाल ढाबा,
लड्डू गोपाल ढाबा. ये हा, कौन से हाईवे पे?
इंदौर रोड, खातेगांव।
इंदौर रोड खातेगांव पे ये लड्डू
श्री लड्डू गोपाल ढाबा
लड्डू गोपाल ढाबा है. किसी को रुकने का है तो अच्छा ढाबा है. रात में <coughs> रात्री मी पण जेवलो होतो इथं रेला जिओ पंपात लावून गाडी.
बहुत बढ़िया साफ सुथरा ढाबा है, खाने की बहुत व्यवस्थित है
जेवण चांगलं आहे, छान आहे. कुणी आलं तिकडचं तर इथं नक्की भेट द्या ह्या ढाब्यावर.
और सुंदर लोकेशन मेन हाईवे पे है और गाड़ी वाड़ी रुकने की अच्छी व्यवस्था है, नहाने धोने की भी अच्छी व्यवस्था है.
हाँ, नहाने धोने की भी अच्छी भेट है.
बिल्कुल पानी है, टंकी बनी हुई है, सेफ ट्यूबवेल है, नाइट में रुकने की भी व्यवस्था है.
ओके. अच्छा, नाइट में वॉचमैन भी रहते हैं, कोई रोकने का?
जी, वॉचमैन चौबीस घंटे हैं, नाइट में स्पेशल है.
चौबीस घंटे स्पेशल है. ओके ओके ठीक.
आइएगा, आपका स्वागत है.
Okay okay.
भोजन लगवा
बैंग हाँ बस अभी बैंगन, दो रोटी, एक हाफ राईस. आता जे ऑर्डर दिलेलं आहे, एक बैंगन मसाला, दोन रोटी आणि एक हाफ राईस. आता थोड्या वेळात तयार होऊन येईलच. आता जेवायला थांबलोय.
हमारे हिसाब से नहीं होगा, दो तो ले लिया तो बेटे।
जेवण झाले आता, ज्या जेवण झालेलं आहे. आता या ढाब्यावर आहे. काउंटर आहे त्यांचं आणि इकडं किचन रूम. आता इथून निघतोय मी.
ये ये आ गए उस्ताद.
हाँ बोलो. बोलो वस्ताद, बोलो.
बोलो.
हेलो गाइस,
नहीं, ढाबे में, ढाबे का बोलो ना.
हेलो गाइस, हम गोपाल ढाबे पे खड़े हुए हैं. ये हमारे उस्ताद हमारे बीच में.
इधर कभी आओगे तो टेंशन नहीं,
आओ तो
कभी भी
दिक्कत नहीं.
आपको भोजन के लिए पर, पर्याप्त भोजन, गाड़ी वगैरह सब आपके लिए उपलब्ध है.
आओगे तो सुविधा है, चौबीस घंटे सेवा
रात भर वॉच रात भर वॉचमैन रहता है क्या?
हाँ.
रहता है, चौबीस घंटे सेवा उपलब्ध है.
हाँ,
श्री गोपाल ढाबा, खातेगांव तहसील, जिला देवास, जियो पेट्रोल पंप के सामने.
ओके. ओके. चला मित्रांनो, आता जेवण झालंय, आता मी निघतोय. आता मी जळगावला जाणार आहे इथून डायरेक्ट. इथून जळगाव अ, साडेतीनशे किलोमीटर आहे. साडेतीनशे किलोमीटर. तिथून जळगावात परत जाऊन पाटणचा माल भरणार आहे. पाटणमध्ये सगळ्या डाळी भरणार आहे, तुरडा मुगडा वगैरे सगळ्या डाळीचे मेळे असतात जळगावला. आता निघतोय इथून मी. आता मी नर्मदा वन विभाग, अं, वन विभागांचा हे सगळं आहे जा जंगल, ते आता तिथं आहे मी.
आता मला नर्मदा डॅम थोडं पुन्हा एकदा बघायला मिळेल, ते दाखवतोच मी. हे जंगल आहे बघा, या जंगलात सगळे सा सागवानी झाड आहेत, जास्तीत जास्त सागवानी झाडं सगळ्या रस्त्या कडेला भरपूर सागवानी झाड आहेत. इंदिरा सागर डॅम. मित्रांनो, हे नर्मदा दा धरणाचं पाणी आहे, जे धरणाचं पाणी साठलेलं आहे ते बघा हे आहे. काल मी इथं आलो होतो, पण मला इथे यायला रात्र झाली, फक्त मी धरणाचंच तुम्हाला दाखवू शकलो. हा पाण्याचा जो फुगवटा आलेला आहे मागून ते आहे. रजत जयंती द्वार इंदिरा सागर पॉवर स्टेशन हे डॅमचं इथं नाव आहे आणि हे गेट आहे डॅमचं. तुमच्या इथं मी पोचलोय. हे बघा, हा डॅम दाखवतो. हे पाणी इथून पाणी सो सोडतायत, हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते इथून पाणी येते आणि अजून दुसऱ्या ठिकाणी पण पाणी सोडतायत, ते पण दाखवतो.
हे पाणी इकडे जाते बघा, हे पुढं स- समोर दिसतंय. हे साईड बाहेर पडलेलं पाणी आहे वीज निर्माण करून. हे समोर आहे ते धरण आहे. हे धरणाचे दरवाजे, चार दरवाजे पण सोडले. पाऊस इकडं काल भरपूर पडल्यामुळं आज पाणी सोडले बघा. कालच्या व्हिडिओमध्ये पाणी नव्हतं सोडलेलं, आज पाणी सोडले. आज मी इकडं जाताना पण मला हे धरण लागलं. आता निघालोय मी जळगावला, तिथे जाता जाता हे धरण लागले पण पाणी सोडले बघा. चार दरवाजे सोडले.
नमस्कार मित्रांनो, चहा प्यायला थांबलोय. आता बऱ्हाणपूरच्या जवळ आलोय मी. तेव्हा चहा पे हे हॉटेल आहे, चहा पिते. पकड ऐसा है मैं दिख.